सहामाही परीक्षेतले तुमच्याही मुलाचे मार्क्स बघून तुम्ही थोडंसं नाराज झालात का? किंवा मुलाचे मार्क तुमच्या अपेक्षेपेक्षा जर चांगले असतील, अपेक्षेसारखे असतील तर तुम्ही अगदी आनंदी झालात का? या दोन्ही गोष्टींपैकी एक जरी गोष्ट तुमच्यासोबत होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी विनया कुलकर्णी, आपल्या विनया कुलकर्णी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व पालक बंधू भगिनींचं मनापासून स्वागत. नुकत्याच सहामाहीच्या परीक्षा झाल्या आणि या परीक्षांचे रिझल्ट्स आले. काही पालक शाळेपर्यंत धावत आले की आमच्या मुलाचे पेपर्स आम्हाला पाहायचेत, आमच्या मुलाचे मार्क्स आम्हाला पाहायचेत. चांगली गोष्ट आहे, एक जागरूक पालकत्वाचं हे लक्षण आहे. पण बऱ्याच पालकांनी पेपर पाहिल्यानंतर आपल्या मुलांच्या प्रगतीवरती अक्षरशः ताशेरे ओढले. काही पालकांनी आमच्या मुलाला मागच्या शाळेत चांगले मार्क पडत होते, इथं मात्र कमीच मार्क पडले, मग शाळा बदलावी का काय, असाही पवित्रा घेतला. काही पालकांनी काय करायचं त्याची संगतच चांगली नाही असं करत आपल्या मुलाच्या सोबतचे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना ब्लेम केलं. आणि काही मोजके आणि जे खरे जागरूक पालक म्हणायला हवेत त्या पालकांनी मात्र या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घेत आम्ही नेमकं कुठं कमी पडलो आहोत मॅडम, आम्हाला सांगा, म्हणजे पुढच्या वेळी आम्हाला सुधारणा करता येईल, असा उत्तम असा पवित्रा घेतला. तर तुमच्याही बाबतीत जर असं झालं असेल तर अजिबात घाबरू नका. आपण या परिस्थितीचं थोडीशी वस्तुनिष्ठ कल्पना अशी बघूया. बऱ्याचदा काय होतं की मुलांच्यासाठी शाळा नवीन असते. या नवीन शाळेत नवीन विद्यार्थी, नवीन शिक्षक, नवीन वातावरणाशी जुळवून घेत असताना मुलांना एक दोन महिन्याचा वेळ जातो आणि तेवढ्यात सहामाहीची परीक्षा येते. अशा वेळेला मुलं थोडीशी गोंधळलेली असतात. आलेली जे विद्यार्थी वेगवेगळ्या वातावरणातून आलेले जे विद्यार्थी असतात ते विद्यार्थी परीक्षेच्या वेळी पेपर घेताना थोडेसे दडपणाखाली येतात. यामुळे सुद्धा मुलांच्या मार्कामध्ये फरक पडू शकतो. आता तुम्ही जर तुमच्या मुलाचं रिझल्ट कार्ड बघितलं असेल तर त्यामध्ये जर कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण या विषयाचे मार्क जर वाढलेले असतील आणि बाकीचे जे विषय आहेत भाषा, भाषा म्हणजे तीनही भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, समाजशास्त्र, विज्ञान या विषयांमधले मार्क जर चांगले असतील, अ वन, अ टू, ब वन, ब टू या श्रेणीतले जर मार्क असतील तरी सुद्धा घाबरून जायचं काही कारण नाही. तुमच्या मुलाचे हे मार्क पुढच्या सत्रामध्ये नक्की वाढतील. आणि हो, जर तुमच्या मुलाला जर मार्क कमी पडलेले असतील तर त्याला तुम्ही हा आरसा दाखवू शकता की पहिल्या सत्रामध्ये तू जर अभ्यास केला असतास तर कदाचित तुझी ही जी अ टू श्रेणी आहे ना ती अ वन झाली असती, ब टू श्रेणी आहे ती ब वन झाली असती. बघ बरं तू काय करतोस. एरवी काय होतं, बऱ्याचदा आम्ही असं पाहतो की मुलं पहिल्या सत्रामध्ये जर त्यांना जास्त चांगले मार्क्स मिळाले तर मुलं हुरळून जातात आणि मग अभ्यासात खाली येतात. त्यामुळं ही जर निगेटिव्ह गोष्ट झाली असेल, तुमच्या मुलाचे सहामाहीच्या परीक्षेत जर मार्क कमी आले असतील तर त्याला थोडंसं पॉझिटिव्हली घ्या की कारण याच गोष्टीचं सूत्र पकडून, याच गोष्टीचा सूत पकडून तुम्ही तुमच्या मुलांना दुसऱ्या सत्रात अभ्यासासाठी मोटिवेट करू शकता. तुमच्याही मुलांच्या बाबतीत इथून पुढच्या काळामध्ये मुलांची संगत तपासा, त्याच्या अभ्यासाच्या सवयी बदलण्याचा प्रयत्न करा, तो रोजच्या रोज अभ्यास करतो का याची खात्री करा आणि त्याला त्या अभ्यासाची जाणीव द्या. शाळा बदलणं हा कोणत्याच परिस्थितीमध्ये पर्याय असू शकत नाही. आपल्या मुलाचे मार्क नेमके कशामुळे कमी आलेत याचा अनालिसिस मुलाच्या सोबत बसून त्याच्याशी गप्पा गोष्टी करत आणि विश्वासानं बोलून करा. बघा तुमच्या मुलाचे मार्क्स नक्कीच वार्षिक परीक्षेला वाढतील. पालक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला या व्हिडिओत मांडलेले विचार कसे वाटले मला कमेंट करून कळवा. भेटूया अशाच एका पॅरेंटिंग आणि मोटिवेशनल अशा स्टेटसच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो, बाळांनो, अभ्यास करा. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.